नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पिंपरी चिंचवड शहरातील ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका, त्याच्यामध्ये जे भावी नगरसेवक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. त्यांना उमेदवारी मिळेल. प्रत्येक पक्षाचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते त्यांचे अर्ज करतात, त्यांना उमेदवारी मिळेल, नंतर ते निवडणूक लढवतील, ते नगरसेवक होतील. या अर्थाने आपण भावी नगरसेवक म्हणतो. आता मी चर्चा करणार आहे समीर उर्फ विकास दिलीप जावळकर यांच्याशी. समीरजी, आपल्याला स्वागत आहे.
नमस्ते सर.
समीरजींचा परिचय करून देतो मी. समीरजी हे जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष, जिल्हा म्हणजे पिंपरी चिंचवड भाजपचे उपाध्यक्ष आहेत. त्याशिवाय ते ओम शिवतेज मित्रमंडळ निगडी प्राधिकरणाचे त्याचे अध्यक्ष पण आहेत. नंतर एम एस सी बी महाराष्ट्र राज्याचे एम एस सी बी बोर्डाचे याच्यामध्ये सदस्य म्हणूनही तिथली पण कामं करतात. परिचयपत्र फार मोठं आहे, पुस्तक सुद्धा जबरदस्त काढले त्यांनी, ओळखपत्र, त्यांचं परिचयपत्र. वार्डमध्ये तुम्ही वाटले पण असं मला वाटते बऱ्यापैकी सुरुवात आहे, सुरुवात आहे म्हणजे जबरदस्त एक मोठंच्या मोठं पुस्तक काढलेलं आहे.
वाढ सुरुवात आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा निगडी प्राधिकरण, शहरातील सर्व अत्यंत सधन वसाहत ज्याला आपण म्हणतो, ते शहराचं क्रीम, शहरातले उद्योजक, व्यापारी, नंतर शहरातले सगळे धनाढ्य मंडळी तिथे राहतात. लक्ष्मीपुत्र सगळे प्राधिकरणात राहतात. त्याच्यामुळे त्या भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी समीर जावळकर हे भाजपच्या वतीने इच्छुक आहेत. समीर, मला पहिले सांगा, प्राधिकरणाचे जे सगळे डेव्हलपमेंट आहे, आतापर्यंतची डेव्हलपमेंट आहे तुम्ही पाहिली, त्याच्यामध्ये ते समस्या तर काही दिसत नाही मला.
सर, तसं बघायला गेलं तर प्राधिकरण हा आपल्या पिंपरी चिंचवडचा रोल मॉडेल आहे. कारण ज्यावेळेस प्राधिकरण डेव्हलप झालं तर त्या डेव्हलपमेंटच्या मागे प्राधिकरणाने जे काही सोयी सुविधा दिल्यात तशा सोयी सुविधा इतर ठिकाणी तेवढ्या नव्हत्या.
नव्हतं, बरोबर.
पण प्राधिकरणामध्ये प्रशस्त रस्ते, त्याच्यानंतरून लाईट्सच्या सोयीस असेल, त्याच्यानंतरून मूलभूत अशा गरजा ह्या प्राधिकरणामध्ये प्राधिकरण ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस ते प्राधिकरणाने ते डेव्हलप केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
पण जसं प्राधिकरणाने तो भाग महानगरपालिकेला हँडओव्हर केला, त्याच्यानंतरून थोडंसं प्रशासक आपलं प्रशासक बसल्यानंतरून त्याच्यामध्ये थोडंसं जरा दुर्लक्ष झालं जर दिसत आहे.
हँडओव्हर केला तो, दुर्लक्ष झालं म्हणायचं तुला.
कारण आता प्रशासक आहे त्याच्यामध्ये आता सगळ्यात ज्वलंत उदाहरण म्हणजे भटके कुत्रे आहेत.
अच्छा, बर
त्या भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तर काही नागरिक जे आहे ते अक्षरशः रात्री साडेबारा एक वाजता त्या भटक्या कुत्र्यांना येऊन काही मांस वगैरे असे खायला घालतात.
म्हणजे साहजिक आहे, ते मांस खाल्ल्यानंतर ती थोडी कुत्रे हिंसक होतात.
ते हिंसक होतात, बरोबर. हम्म हम्म
पण अशा बरेच घटना घडलेल्या आहेत प्राधिकरणामध्ये की त्या कुत्र्यांमुळे लोकांना त्यांनी चावा घेऊन ती अपघात झालेले आहेत.
बरं.
तर ह्याच्यामध्ये आम्ही Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आपले शेखर सिंह जे आयुक्त आहेत त्यांना देखील वारंवार आम्ही निवेदन दिलं होतं की त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त हा आपल्या बहिणाबाई चौधरीचे प्राणी संग्रहालय, तर त्याच्यामध्ये ते कुत्रे जे आहेत ते केव्स करून तिथे ठेवा की जेणेकरून ते नागरी वस्तीमध्ये येणार नाही आणि लोकांना ते चावणार नाही, लोकांच्या जीवाला धोका होणार नाही.
हम्म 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 हम्म
पण त्याच्यावरती त्यांनी काही उपाययोजना केला नाही.
तुमच्या आमदारांनी हा प्रश्न मला वाटतं आता विधानसभेत पण उपस्थित केला.
हा का कालचाच विषय आहे. आमचे आमदार जे आहेत महेशदादा लांडगे यांनी तो काल लक्षवेधीमध्ये तो विषय घेतला आणि तो चांगल्या प्रमाणात मांडला आणि आम्हाला अपेक्षा आहे की त्याच्यावरती काहीतरी तोडगा निघेल आणि हा लोकांना जो होणारा त्रास आहे कुत्र्यांचा तर त्याच्यावरती त्यांना काहीतरी दिलासा मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म हा एक प्रश्न झाला. आणखीन काय प्रश्न आहेत प्राधिकरणात? कारण प्राधिकरण म्हटल्यावर सगळ्या वेल प्लॅन, सगळं तिथं नगरसेवकाला काही कामच नाही.
अजून
म्हणजे नगरसेवकाला रस्ता, पाणी, लाईट ते सुद्धा सगळं तुमच्याकडं अगदी चोवीस तास पाणी आहे, मुबलक पाणी आहे, रस्ते सगळे डांबरी झालेले आहेत, आता फक्त सिमेंटचे होणार आहेत, फुटपाथ प्रशस्त आहेत. काम काय नगरसेवकाला तिथे?
असं नाहीये सर, काम भरपूर आहे, करण्यात केलं तर भरपूर आहे, पण आत्ताचे जे काही नगरसेवक आहेत आमच्या पक्षातले ते देखील काम करतात.
हा,
पण तुम्ही आता हरित सेतूचा जो आता ज्वलंत उदाहरण हरित सेतूचं, तर ते सिमेंट आम्ही तर हरित सेतू म्हणतच नाही, ते आम्ही सिमेंट सेतू म्हणतो.
त्याला हरित सेतू नाही होतं, सिमेंट रस्ता म्हणा फक्त. हा बरोबर.
कारण या ठिकाणी काय झालेलं आहे, आम्ही प्रशासनाला पण आम्ही वेळोवेळी निवेदन दिलं की हे जे साडेतीन मीटरचे फुटपाथ केलेले आहेत ते साडेतीन मीटरचे फुटपाथ जे आहे हे नॉर्म्स प्रमाणे म्हणजे जे गव्हर्नमेंटचा जो नॉर्म्स आहे त्यामध्ये दोन मीटरच्या वरती ते फुटपाथ करायचे नाही किंवा दोन मीटर पर्यंतच फुटपाथ करावे असे ते नॉर्म्समध्ये त्याचा उल्लेख आहे. पण ह्यांनी तो नॉर्म्स सगळे त्याला हरताळ पाजले आणि ते साडेतीन मीटरचे फुटपाथ केलेत. आज साडेतीन मीटर म्हणजे जवळजवळ वीस फुटाचे तब्बल फुटपाथ केलेत.
हम्म हम्म
मला मला काय म्हणायचे, ते वीस फुटाचे फुटपाथ केले तर लोक काय त्या फुटपाथवर ते हातात हात धरून काय एक साथ चालत नाहीयेत.
नाही बरोबर.
लोक मॅक्झिमम किती चालणार आहेत, दोन ते तीन जण चालणार आहेत. आज तुम्ही बघितलं तर त्या फुटपाथ जे आहेत त्या फुटपाथचा काही उपयोग होत नाही, त्याच्यावरती लोक पार्किंग केले करतात आहेत आणि हॉकर्सवाले तिथे भाजीच्या हातगाड्या टापऱ्या टाकून तो सगळा जाम करतात.
त्या हातगाड्या टपऱ्या इथून तिथून सगळं साम्राज्य सुरू झालं.
मग ह्याच्या ह्याच्या मागचं हे ध्येय साध्यच झालेलं नाही यांचं. आणि जे रस्ते जे आहेत ते रस्ते छोटे झालेले आहेत. आणि हे छोटे रस्ते झाल्यामुळे काय केलेलं आहे की ज्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या, एक गाडी जरी बंद पडली तर कमीत कमी एक पाचशे मीटर ते एक किलोमीटरची लाईन लागते जोपर्यंत ती गाडी निघत नाही.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये लोकांच्या लोकांना ह्या हरित सेतूच्यामुळे सुविधा नाही सुविधा तर नाही झालेला, पण ह्याचा त्रास जास्त व्हायला लागलाय, कारण ट्रॅफिकच्या समस्या उद्भवायला लागलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामधून काय झालेलं आहे की हँड प्राधिकरणाने प्रा हँड पालिकेला जे काही बंगले किंवा जो एरिया हँडओव्हर केलाय त्याच्यामध्ये काय झालंय ह्यांना की डबल एफ एस आय मिळाला, ते बंगले पडून आता तिथे अपार्टमेंट व्हायला लागल्यात. जिथे चार लोक त्या बंगल्यामध्ये राहायला होते तिथं आता पन्नास पन्नास आणि सत्तर सत्तर लोक राहायला आले. त्याच्यामुळे साहजिक आहे प्रशासनावर प्रशासनाच्या ताण वाढलेला आहे.
ताण वाढला, समस्या बरोबर,
मग त्यामध्ये ड्रेनेज डिपार्टमेंट असेल, एम एस सी बी लाईटचे विभाग असेल, पाणीचा पाणीचा प्रश्न असेल, त्याच्यानंतरून आरोग्य सुविधा असेल, ह्याच्यावरती सगळा ताण वाढायला लागलाय.
पाणी जास्त लागतात.
तुम्ही दो पुढच्या दोन वर्षामध्ये मला वाटत नाही की एका की ते बंगले आहेत ते बंगले राहतील म्हणून, कारण सगळे अपार्टमेंट होतील तिथे.
हम्म, हम्म.
अशी खूप किचकट परिस्थिती झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की
पण समीर, ह्याच्यामध्ये सगळं तुमचं भाजपच सत्तेवर असताना सगळं झालंय नाही,
सर भाजप जरी सत्तेवर असेल तरी पण या आम्ही त्यावेळेस शंभर टक्के नाही नाही कोंडी नाही झालेली.
पण तुम्ही त्यावेळी विरोध केला नाही का? का तुमची कोंडी झाली?
ह्यावेळेस काय झालेलं आहे की जे अधिकारी होते ह्याच्यामध्ये त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला कोणत्याही गोष्टी सांगितल्या नाही की तुम्ही या मीटिंगला या म्हणून. यांनी ते सगळं वेल प्लॅन यांनी केलं होतं आणि ते वेल प्लॅन केल्यानंतर यांनी काही त्यांचेच लोक त्या मीटिंगला बसवले आणि त्यांचे अनुमोदन घेतलं आणि त्यांनी तो म्हणजे राबवलाच प्रोजेक्ट, असं त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय.
हम्म, हम्म, हम्म. जनतेच्या मान्यतेने आम्ही कामं केले असं दाखवायचं त्यांना.
पण तसं काय नाही. जर आता आम्ही एक पण आता एक दहा दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलं हरित सेतूचं, त्या ज्यावेळेस ते आंदोलन केलं त्यावेळेस जवळजवळ चारशे पाचशे लोकांचा मॉब होता ह्या हरित सेतूच्या विरोधात.
बाप
मग जर लोकांना जर या हरित सेतू जर पाहिजे असता तर एवढी लोक आलीच नसती.
आले नसते. खरे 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 लोकांचा विरोध आहे.
मग ह्याचा अर्थ काय, यांनी सगळं वेल प्लॅन करून हे सगळं बसवलेलं आहे आणि ते वेल प्लॅन करून यांनी त्या तो प्रकल्प लोकांच्या माती मारलाय.
हम्म.
पण ह्याच्यामधनं लोकांना खूप त्रास व्हायला लागलाय
तो मला सांग, हा सगळं प्रशासनाने प्रकल्प माती मारला, पण सगळे अथॉरिटी कंट्रोल करणारी अथॉरिटी बीजेपी होती, मग त्याचा फटका तुला निवडणुकीत बसणार नाही का? लोक विरोध नाही करणार?
सर. पण आम्ही नाही पण आम्ही आम, आमचं जरी तुम्ही म्हणता की आमचं जरी सरकार आहे पण आम्ही त्याला विरोध केलाय ना.
तुमच्या काळात हे झालंय, केलंय.
तसं बघायला गेलं तर प्रशासन आता आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत हे प्रशासन आहे दोन हजार बावीस पासून दोन हजार बावीस पासून आता आता तारखेपर्यंत प्रशासन आहे.
बरोबर.
मग हे प्रशासन असल्यामुळे त्याचा कारभार चालवतो कोण?
हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त. हे आयुक्त जर आमचं ऐकत नसेल तर आम्ही तरी काय करणार? आम्ही आंदोलन सर आम्ही आंदोलन केलंय, त्यासाठीच आंदोलन केलंय.
तुम्ही त्यांना बदलायला पाहिजे होतं ताबडतोब.
कारण कोणताही प्रकल्प आणायचा असेल तर तो प्रकल्प जो आहे हा नागरिकांच्या सुविधेसाठी, सुख सुविधेसाठी तो प्रकल्प राबवला पाहिजे. पण ह्या ह्या हरित सेतूमध्ये झाले उलट.
ते ठेकेदारांसाठी आणि आयुक्तांच्या टक्केवारीसाठी तो प्रकल्प राबवले सगळे. जाऊ, तो विषय बाजूला ठेवू. दुसरं काय आणखी तुमच्याकडे समस्या असेल?
सर आता ह्याच्यामध्ये
तुमच्याकडे मला वाटतं आकुर्डी आपला गंगानगर वगैरे तो जो भाग आहे संपूर्ण चाळ वाजा सगळा, तिथं पण दाट लोकवस्ती तशी, त्या लोकांचे प्रश्न वेगळे असतील ना काही?
हा हो त्यांच्या इथं ड्रेनेजचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, लाईट्सचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यानंतरून त्यांना आरोग्याच्या सुविधेचे प्रॉब्लेम आहेत, साफसफाईचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे. आता त्या त्या ठिकाणी भरपूर अशा अडीअडचणी आहेत, पण त्या आम्ही वारंवार सोडायचा सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म हम्म हम्म
आता ह्याच्यामध्ये जो आमचा प्रभाग आहे तो सेक्टर नंबर तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस ए, अठ्ठावीस हा पूर्ण प्राधिकरण पूर्ण प्राधिकरण निगडी गावठाण, आकुर्डी गावठाण, गंगानगर, पंचतारा नगर, गुरुदेवनगर, पांढरकर वस्ती हा खूप मोठा प्रभाग आहे.
बर, पूर्ण प्राधिकरण थोडक्यात
जवळजवळ सत्तेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर मतदारांचा हा प्रभाग आहे.
मतदार आहे. बर बर
तर ह्याच्यामध्ये जो प्राधिकरणाचा जो भाग आहे ह्याच्यामध्ये सगळे सुशिक्षित नागरिक या ठिकाणी राहिला आहेत. आता ह्या ठिकाणी बरं, तुम्ही जसं मगाशी म्हणलं की काहीच प्रॉब्लेम नसेल, पण तसं नाही आहे सर. याच्यामध्ये जे एम एस सी बीचा मुख्य पण मुख्य प्रॉब्लेम आहे, मुद्दा असा आहे की वा वारंवार लाईट्स या ठिकाणी जातात आहेत.
मुद्दा. हम्म हम्म
तर ह्याच्यामध्ये ज्या अंडरग्राऊंड इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्या अंडरग्राऊंड इन्फ्रास्ट्रक्चरला जवळजवळ तीनशे कोटी रुपये त्या इन्फ्रास्ट्रक्चरला खर्च लागणार आहे, म्हणजे पैसे लागणार आहेत.
हम्म हम्म हम्म
तर हा तीनशे साडेतीनशे कोटी रुपये खर्च जो लागणार आहे तर तो खर्च पूर्ण झाल्याशिवाय तो एम एस सी बीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. आणि आज तुम्ही जर तिथल्या अंडरग्राऊंड वायर बघितल्या तर शंभर मीटरला जवळजवळ साठ ते सत्तर जॉईंट्स आहेत. तर मग आम्ही मागे अधिकाऱ्यांबरोबर म्हणजे गणेश खिंडमधनं काही अधिकारी आले होते, त्यांना देखील आम्ही या गोष्टी सांगितल्या. तर त्यांचं म्हणणं असं आलं की पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये शंभर टक्के एम एस सी बीचं बिल भरणा हा प्राधिकरणामधनं होतोय, पण शंभर टक्के बिल भरणा होऊन पण सगळ्यात गैरसोय एम एस सी बीची ही प्राधिकरणावाल्यांनाच मिळते.
हम्म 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 हम्म
ह्याच्यामध्ये शंभर मीटरला जवळजवळ साठ सत्तर जॉईंट, म्हणजे ते साठ सत्तर जॉईंटला जेवढा यांनी जेवढा खर्च केलाय त्याच्यामध्ये नवीन वायर आला असते.
नवीन वायर आले असतं, बरोबर. थोडक्यात त्याचं कारण तसं आहे की यापूर्वी अंडरग्राऊंड केबलिंग जे झालं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं. ते पन्नास वर्ष टिकायला पाहिजे, ते वीस पंचवीस वर्षामध्ये निकालात निघालेलं आहे. हा तुमचा एम एस सी बीचा ह्याचा प्रश्न झाला. तुमच्या तिथे जे जे फुटपाथ केलेले आहेत प्राधिकरणाचे, ते सगळ्या फुटपाथवर इथून तिथून अतिक्रमण आहेत रे.
टिळक चौकात जर गेलं तुम्ही पाहिलं टिळक चौकामध्ये इथून तिथून हातगाडी, पथारी, फुटपाथ, ते वडापाव, पावभाजी, ते चना भुर्जी वगैरे सगळ्या त्या गाड्या लागलेल्या असतात. जिथं पुढे गेलं तर सगळे फळवाल्याने ते फुटपाथ व्यापलेले आहेत.
सर ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगर
म्हणजे तुम्ही लोकांनी, तू नगरसेवक नाही आहेस परंतु तू नगरसेवक व्हायचं म्हणून तिथे काही प्रयत्न केले की हे अतिक्रमण काढा म्हणून?
सर मी वेळोवेळी यांना अतिक्रमण विभागाला पत्र दिलेली आहेत. आपण पत्र दिल्यानंतरून ते अतिक्रमण हटवलं जातं, पण परत दोन दिवसांनी तीन दिवसांनी हे परत तिथं येऊन परत बसतात.
बरं,
पण आम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतर आम्हाला असं कळलं की आम्ही आम्हा आमच्याकडे सगळे रीतसर आमच्याकडे लायसन्स आहेत, आम्ही हॉकर झोनसाठी आम्ही जागा मागतोय, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ती काही जागा देत
पण त्याचा परिणाम लोकांना रस्त्यावरून चालायला लागतं, अपघात होतात, लोक जायबंदी होतात. म्हणजे यांचे धंदे फुटपाथ काय त्यांच्यासाठी बांधलेले नाहीत, लोकांना चालण्यासाठी बांधलेले आहेत.
त्यांच्यासाठी बनवलं ना.
वास्तविक ते चालण्यासाठीच असले पाहिजेत.
बरोबर आहे
त्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत काही प्रयत्न केले का?
सर. आम्ही आयुक्तांना वेळोवेळी पत्र दिलेली आहेत, त्यांना हॉकर्स झोन हॉकर्स चे जे धोरण आहे हे राबवायला सांगितलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय काम करतोय, आम्हाला तेवढंच उत्तर मिळालं.
भाजपच्या सत दोन हजार सतरा ते बावीसच्या काळात ते झालं नाही. चार वर्ष प्रशासकीय राजवट त्याच्यामध्ये झालंय, नऊ वर्ष ते काम तसंच पडलेलं आहे. आता प्राधिकरणामध्ये तुमच्याकडे मैदान आहेत, उद्यानं आहेत, तुमचे मोठमोठे टाउन हॉल पण आहेत बऱ्यापैकी. नंतर तिथे काय नाही, स्विमिंग टँक आहे प्राधिकरणामध्ये सगळे. मोठा कोणता प्रोजेक्ट तिथे प्राधिकरणात आणणार आहेस?
आत्ता मोठा प्रोजेक्ट आता एक महापौर ग्राउंडची एक जागा शिल्लक आहे, तेवढी एकच शिल्लक आहे.
जागा आहेत? हम्म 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 ती एकच जागा शिल्लक आहे.
कारण एक हेडगेवार भवनची एक जागा शिल्लक होती, पण तिथे आत्ता फायर ब्रिगेड स्टेशनचं मोठं काम चालू आहे.
हा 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 हा
त्याच्यानंतरून सेक्टर चोवीसला जो सिंधुनगरमधला जो सरकारी दवाखाना आहे तो तिथे फायर स्टेशन झाल्यानंतरून तो सिंधुनगरचा दवाखाना जो आहे तो त्या चोवीस सेक्टरच्या त्या जागी त्याचं काम चालू होणार आहे.
हम्म हम्म
त्याच्या देखील आपण पाठपुरावा करतोय. हे फायर ब्रिगेड स्टेशन तिथे शिफ्टिंग झाल्यानंतर इथली जागा खाली होईल चोवीस सेक्टरची फायर ब्रिगेड स्टेशनची, आणि तिथे ती दवाखान्याचं काम चालू होणार आहे.
तू आता भाजपच्या वतीने उमेदवारी तू करणार आहे. भाजपचे नगरसेवक किती तिथे प्राधिकरणात?
पुढे आता दोन नगरसेविका आहेत लेडीज, त्यामध्ये शैलजाताई मोरे आणि शर्मिला बाबर.
हा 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 शैलजाताई मोरे आणि शर्मिलाताई बाबर दोघं जण. मग तो भाजपचा बालेकिल्ला वगैरे असं काही नाही ना, कारण तिथे राजू मिसाळ राष्ट्रवादी काँग्रेसचे येतात निवडून, शिवसेनेचा अमित गावडे निवडून आला, त्याच्यामुळे जे मतदान आहे ते संमिश्र आहे. तसं तसं भाजपचं म्हणून असं मतदान नाही ना.
नाही नाही सर, तर ती दोन हजार सतराच्या आधीची परिस्थिती होती.
हम्म
दोन हजार सतरा नंतर ती परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे, शंभर टक्के बदललेली आहे.
काय बदलली?
लोक जे आहे ती मोदींना मानणारी आता म्हणजे लोकांचा कल आहे. आणि दोन हजार सतरा नंतरून शंभर टक्के हा भाजपचा बालेकिल्लाच आहे, यामध्ये वाद शंभर टक्के यावेळेस मी भारतीय जनता पार्टीकडून ओबीसी प्रभागातून मी उमेदवारी मागतोय.
थोडक्यामध्ये चारही पॅनलचे चारही उमेदवार तुमचे निवडून.
आणि मला ती पूर्णपणे भारतीय जनता पार्टीकडून मिळणार आहे ही शंभर टक्के मला खात्री आहे.
छान. समीर, तू तयारी भरपूर केलेली आहे, तुला उमेदवारी मिळू दे, तू नगरसेवक हो, ही आमची शुभेच्छा आहे.
सर, माझा एक एक विषय राहिला, ते बाहेरचे आहेत उमेदवार,
धन्यवाद. काय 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 हा तुमचा हा हा या यांच्या या प्रभागामध्ये सर्वाधिक चर्चा सध्या ते उमेदवारी संदर्भात आहे.
ते मेन मेन उमेदवार.
भाजपची उमेदवारी कोणाला मिळणार याच्यामध्ये तुमच्यामध्ये मला वाटतं स्पर्धक भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
सर, स्पर्धक नॅचरल आहे की गुळ असेल तर गुळाला मुंग्या लागणारच.
हम्म.
आज आमची केंद्रापासून ते महानगरपालिके Pimpri Chinchwad महानगरपालिकेपर्यंत सत्ता आहे. जे काही इन्कमिंग किंवा इतर पक्षातून आमच्या पक्षात येणारे जे नगरसेवक आहेत किंवा पदाधिकारी आहेत, यांनी गेल्या नऊ वर्ष कोणतीही कामं केलेली नाही आहेत आणि त्यांना ही पूर्ण गॅरंटी आहे की आत्ता ते ज्या पक्षात आहे तिथून ते निवडून येणार नाही, हे त्यांना पूर्णपणे गॅरंटी आहे. आणि बीजेपीमध्ये आल्यानंतरच ते निवडून येतील ही त्यांना गॅरंटी असल्यामुळे ते आमच्या पक्षात यायचं त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण ते आम्ही होऊन देणार नाही.
कोण येते तुमच्या पक्षामध्ये?
सर, आहेत काही
पण त्यांना एवढं काय घाबरता तुम्ही?
नाही, आम्ही घाबरायचा प्रश्न नाहीये, घाबरायचा काय संबंध आहे?
मग काय प्रश्न आहे?
आम्ही आमचं म्हणणं आहे सर, सर आवकचा विषय नाहीये.
आले तर आले भाजपमध्ये, आता सगळे आवकच चालू आहे ना सध्या. पक्ष वाढवायच्या दृष्टिकोनातून आता म्हणतात राष्ट्रवादीचे काहीतरी चौदा का पंधरा नगरसेवक, माजी नगरसेवक इकडे येणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे चार पाच येणार आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे चार पाच येणार आहेत.
हम्म
भाजप आता सगळ्यांना घेतय ना,
सर, घेता याचा नाही, याचा विषय नाहीये शेवटी, नाही तसा विषय नाहीये सर.
सबका साथ सबका विकास.
आता आमच्या इथे आम्ही जे चारीचे चारी कॅन्डिडेट जे आता बीजेपी वाले देतील, म्हणजे आम्ही आम्ही पण स्वतः तिकीट मागतोय, ह्याच्यामध्ये मी पण पूर्ण सक्षम उमेदवार आहे आणि मला पूर्णपणे गॅरंटी आहे, मी मी कामाच्या जोरावरती मी निवडून येणार म्हणजे येणार, ही मला पूर्ण गॅरंटी आहे. आमचं म्हणणं काय, नऊ वर्षामध्ये जे आता इन्कमिंग होणारे जे नगरसेवक आहे त्यांनी नऊ वर्षामध्ये कुठलीही कामं केलेली नाही,
इन्कमिंग होणार आहे का?
असं चर्चा आहे.
चर्चा असं चर्चेला काय अर्थ नसतो, चर्चा चर्चा असते ती शेवटी. तुमचं काम बोलकं पाहिजे आणि तुम्ही लोकांशी निगडीत पाहिजे, लोकांचा तुमचा संपर्क पाहिजे, लोकांचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे. आणि हा माणूस मिस्टर क्लीन आहे, हा केव्हाही रात्री बाराला जरी फोन केला तरी आमच्या मदतीला धावून येतो, असा नगरसेवक आम्हाला पाहिजे. आणि मला वाटतं समीर त्या दृष्टिकोनातून तू पूर्ण तयारी करतोयस मला वाटतं.
सर, गेले मी पंचवीस वर्षापासून ह्या कार्यामध्ये आहे आणि दोन हजार बाराची मी इलेक्शन लढवलेली आहे.
हम्म हम्म हम्म
दोन हजार बाराच्या इलेक्शनमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यावेळेचे महापौर R S Kumar त्यांच्या अगेन्स्ट मी इलेक्शन लढवली होती आणि त्यावेळेस मला एक हजार हा त्यावेळेस अरुण थोरात होते, मला एक हजार सातशे एकतीस वोटिंग त्यावेळेस पडली होती.
R S Kumar. हं हं अरुण थोरात पण होतं मला वाटतं ते. हा, अरे वा, छान चांगलं बात.
हे मला एकट्यालाच पडली होती, कारण त्यावेळेस दोनचा प्रभाग होता, दोनच्या प्रभागाला मी एकटा होतो.
हम्म हम्म हम्म
लेडीज पण होती, पण ती लेडीज त्यावेळेस मिळाली नाही किंवा पक्षात आली नाही, त्यामुळे मी एकटाच लढलो मी आणि एक हजार सातशे एकतीस वोटिंग मला त्यावेळेस पडली.
एकटाच असल्यामुळे. चांगली मतं मिळाली तुला म्हणजे त्यावेळेस. म्हणजे तो तो तुझा त्यावेळेस जे पॉकेट आहे ते पुन्हा त्याच्यापेक्षा डबल होईल.
ते पूर्ण त्याच्यापेक्षा डबल नाही, ते आता एफ डी झालेत त्याला
<laughs> व्याजावर व्याज.
व्याजावर व्याज.
बरोबर, चल, ओके, thank you.
Sir धन्यवाद.